कर्जमाफीसाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या निवासस्थानी प्रहारचे रक्तदान करून आंदोलन छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रहार प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग अभिवादन करून शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी व सातपरा कोरा करावा यासाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या निवासस्थानी शेकडो कार्यकर्त्यांनी रक्तदान करून आंदोलन केलं बच्चू कुडू यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख अनिल भडांके जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर व प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ललित पवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं व सातबारा कोरा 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 अशी घोषणा केली होती परंतु निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांकडे पाठ फिरवल्याने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्यातील सर्व मंत्र्यांच्या निवासस्थानी वेळी आंदोलन करण्यात आल्याची माहिती अनिल यांनी दिली शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये अनुदान देण्यात यावं शेतमालाला हमी मिळावा आदि मागण्या मान्य करण्यासाठी कृषी मंत्री कोकाटे यांच्या निवासस्थानी आंदोलन करून रक्तदान करण्यात आलं या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष अनिल भडांगे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर जिल्हा अध्यक्ष शरद शिंदे दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ललित पवार जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे दत्तू बोडके अमजद पठाण समाधान बागल संतोष मानकर नितीन गव्हाणे विलास कानकट कमलाकर शेलार सागर निकाळे अमोल फरताळे श्याम गोसावी संध्या जाधव प्रकाश चव्हाण वसंत झांभरे शाहनवाज शेख कैलास तातीर कृष्णा जाधव तुषार जाधव हरिसिंग ठोके आदी उपस्थित होते नमस्कार। सर्वप्रथम सर्वांना छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती मी विनम्र अभिवादन करतो तर खरंतर साहेबांनी समस्त महाराष्ट्रामध्ये जो आपला विषय चालू आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी त्याच्यानंतर हमीभाव आणि दिव्यांग सहा हजार पेन्शन यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मंत्र्यांच्या घरासमोर आणि नाशिकमध्ये आपण कृषी मंत्री माणिकराव यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन करतो आहे तर, तर आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब जेव्हा इलेक्शन होतं त्यावेळेस त्यांनी श शेतकऱ्यांना शब्द दिला होता की तुमचा शेतक सातबारा कोरा चोरा कोरा करेल मात्र आता सत्तेत बसून ते स्वतः मुख्यमंत्री असूनही अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे म्हणूनच माननीय बच्चगुरू साहेबांच्या आदेशाने व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नाशिक जिल्ह्यामध्ये रक्तदान आंदोलन करत आहेत त्याचं सर्वात महत्त्वाचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळाली पाहिजे यासाठी हे आंदोलन नाशिक शहरात झालेलं आहे मी सर्वप्रथम सर्वप्रथम प्रार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रार दिव्यांग संघटनेच्या वतीने इथे जेवढे पदाधिकारी आहे यांचे पण आभार व्यक्त करतो की त्यांनी पण बऱ्याप्रकारे मोठ्या संख्येने इथे रक्तदान केलेलं आहे आणि अजून बरेचसे कार्यकर्ते येत पण आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहात